आता काय झालंय, उन्हाळा चालू झालाय आणि तुम्हाला माझ्यामध्ये म्हणजेच माझ्या हेअरस्टाईलमध्ये काहीतरी चेंज दिसत असेल तर तो का दिसतोय, कशासाठी दिसतोय आणि कशामुळे दिसतोय, तर याचं रिझन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे उत्कर्षा. स्वागत करतो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे
UK's World.
तर मग चला, आत्ता वाजले आहे सकाळचे 11 आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती उंदीर मामा की तर मग चला, आता छान देवपूजा वगैरे झालेली आहे, आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता करायची आहे खिचडी, हो ना?
मोरया, जय. हा.
तर आज
खिचडी टाकणार आणि तुपाचं ताक आणि ना शेंगदाणे.
ओके, चालेल. तर मग चला, आज काय सकाळी टिफिन नव्हता, कारण की पप्पा कुठे गेले? श्रियांश, पप्पा कुठे गेले?
वर कटण्याला.
हो, कोणाकडे?
त्यांच्या मम्मी पप्पाकडे.
हो, आणि आणायचं का पप्पाला इकडे आपण?
नाही.
नाही आणायचं, पप्पाला तिकडेच राहून द्यायचं ना. हा, तर मग चला, आता पप्पा गावी गेलेले आहे श्रियांचे, त्याच्यामुळे आज काय टिफिन नव्हता आम्हाला, तर आज संध्याकाळी येतीलच.
आणि पप्पानी पप्पाचा डबा का नाही नेलं?
कारण की पप्पा गावी गेलेत म्हणूनच नाही नेला, ऑफिसला नाही गेले, ऑफिसला जाताना डबा न्यायचा, समजा.
म्हणजे डबा न्यायला लागल म्हणून खायला.
हो का? आजी बनवणार आहे ना पप्पाला यम्मी यम्मी जेवण.
नाही, जेवण नाही, पाणीपुरी बनवणार आहे.
पाणीपुरी बनवणार आहे, हा, मज्जा आहे मग पप्पाची.
आणि आजीना मला छोटे छोटे कॅडबरीचे लाडू बनवणार आहे.
हो, श्रियांची पण मज्जा आहे ना. हा, तर मग चला, आता आपण बनवणार आहोत खिचडी. तर मग चला, पटकन खिचडी बनवून घेते, कारण की आज उपवास असतो आपला संकष्टी चतुर्थीचा. थांब थांब थांब.
तुझ्या मला सांग.
हा, मग तू तिथे मागे सरक, आता मी सगळं करते, तू फक्त बघ, ठीक आहे? तू मोठा झाला की मग तू करायचं.
मम्मा, हे माझ्यासारखं खिचडीच होत आहे, मग मी खिचडीच टाकणार.
सरक, चल, तू मागे सरकून बस.
ठीक आहे. ह्याला बी मागे घेतो, नाहीतर ते सांडल.
हो, तर मग चला, आता मी गरमागरम अशी खिचडी बनवून घेते, म्हणजे कसं खायला पण यम्मी लागते आणि श्रेयांशला खिचडी खूप आवडते ना.
आणि त्याच्यात तूप.
तर मग चला, आता मी काय केलेलं, बटाटा उकडून नव्हता घेतला, तर मग बारीक असा बटाटा कट करून घेतलाय, तो छान धुवून घेतलाय आणि आता हा छान थोडा परतून घेते तुपामध्ये.
आणि त्याच्यात खिचडी टाकणार.
हो.
आणि ते मोठं झालाय.
हो.
हा, ते खिचडीची सगळी कामं करतो.
तर मग चला आता बराच वेळ झालेला आहे आणि मी खिचडीवरचं झाकण काढते. तर तुम्ही पाहू शकता आपली मस्त अशी मऊ खिचडी रेडी झालेली आहे. थोडीशी वाफलून घेतली ना म्हणजे कसं टेस्ट छान येते.
आणि मग त्याच्यात केळी टाकलंय.
केळी नसते टाकायची, बटाटा. तर मग चला मी थोडंसं देवाला नैवेद्य काढून ठेवते.
मग थोडंच काढून ठेव.
गणपती बाप्पाला. आणि आता गॅस बंद करते आणि 5 मिनिट वाफ काढून घेते खिचडीची.
आणि मम्मा,
काय
मम्मा, त्याला आवडतं.
हो, आता पहिले नैवेद्य दाखवून घेते आणि मग थोडा वेळ अशीच खिचडी ठेवू आणि मग नंतर श्रेयांश आणि मम्मा खिचडी खाणार. तर मग चला आता आमचं छान खिचडी वगैरे खाऊन झालेलं आहे आणि मी मशीन लावलेली आहे कपड्यांची, तर कपडे मोस्टली मशीनलाच असतात. तर मग चला आता कपडे वगैरे धुवून घेतो, हो ना. आणि श्रेयांश पण हेल्प करतो मम्माला घर आवरण्यासाठी. बेड पटापट आवरून घेणार ना?
हा.
तर मग चला, श्रेयांशनी काल पण हेल्प केलेली,
नाही, तू नाही आवड, तू आवडून
तुम्हाला हेल्प नाही करणार?
करणार.
तर मग चला दोघं मिळून राहिलेली कामं आहेत तर ती आवरून घेतो. श्रेयांश पण मम्माला हेल्प करेल आणि मग नंतर बोलेल. पाहू आता संध्याकाळी चाललंय डिनरमध्ये काय बनवायचं संध्याकाळी?
आणि मी कसा उडी मारतो हे बघा. काय बनवायचं?
काय बनवायचं डिनरमध्ये संध्याकाळी?
खिचडी.
खिचडी असते का? paneer बनवूया, चालेल?
पनीर.
paneer.
paneer.
तर आज संध्याकाळी paneer, उपवास सोडायला paneer बनवायचा विचार करते. पाहू, पालक आहे मग पालक paneer बनवून. मी अजून कधी बनवला नव्हता. ठीक आहे, ट्राय करेल मग, नाहीतर मग नॉर्मल आपला paneer मसालाच बनवेल. तर मग चला आता राहिलेली कामं आवरून घेतो, थोडासा आराम करतो आणि मग संध्याकाळीच बोलेल तुमच्यासोबत. तर मग चला भेटूयात आपण डायरेक्ट संध्याकाळी.
Bye bye.
तर नमस्कार सगळ्यांना. तर छान मगाशी सगळं आवरून वगैरे आम्ही आराम केला. तर आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आमचा आराम पण करून झालेला आहे. तर आता काय झालं, उन्हाळा चालू झाला आणि तुम्हाला माझ्यामध्ये म्हणजेच माझ्या हेअरस्टाईलमध्ये काहीतरी चेंज दिसत असेल तर तो का दिसतोय, कशासाठी दिसतोय आणि कशामुळे दिसतोय, तर याचं रिझन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काय झालेलं, आता आपला उन्हाळा चालू झाला आहे तर चालूच होतं स्किन केअर रुटीन म्हणा किंवा hair केअर रुटीन म्हणा, तर ते आपण चेक करत असतो की कुठे काय भेटतंय का, म्हणजे काय इन्फॉर्मेशन भेटते का, तर ती आपण कलेक्ट करायचा प्रयत्न करत असतो. तर तसंच मी पण करत होते. आणि तर मग एकतर ऐकलं की उन्हाळ्यामध्ये काय होतं, मोस्टली आपल्याला केस खाली मानेवरती मोकळे सोडू वाटत नाही, कारण की गरमी आणि इकडं मुंबईची गरमी तर खूप असते. मग आपण मोस्टली वरती हायबन घालतो किंवा आपला मेसी बन वगैरे घालतो, म्हणजे ते कसं दिसायला पण छान वाटतं, व्यवस्थित वाटतं आणि आपलं काम पण होऊन जातं. तर याच्यासाठी आपण करत असतो. परंतु मी एक रिसर्च वाचत होते, तर त्याच्यामध्ये दिलेलं जर का तुम्ही हा मेसी बन बांधला असा वरती, तर काय होतं, आपण तो मेसी बन बांधतो तो असे पॅक केस घेऊन बांधतो आणि काय होतं इथे वरती बांधतो, मग सारखं इथे वरती बांधून बांधून काय होतं आपले इथले केस निघून जातात. आणि एक रिझन तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, ज्यावेळेस आपण मेसी बन बांधतो त्यावेळेस हे केस पूर्ण असे पॅक करून घेतो आणि मग काय होतं इथले केस हळूहळू कमी व्हायला लागतात, जे आपले कपाळावरचे जे hair असतात तर ते हळूहळू कमी व्हायला लागतात. आणि हे खरं आहे, कारण की बऱ्याच जणांच्या बाबतीत हे झालेलं आहे, माझ्यासमोर पण झालेलं आहे आणि या गोष्टी मला माहिती आहे. परंतु ज्यावेळेस आपण इथे बन बांधतो त्यावेळेस इथले जे केस असतात ते पण कमी होतात, हे मला त्या रिसर्चमधून समजलं ज्यावेळेस मी ते सगळं वाचत होते त्यावेळेस. तर मग म्हणलं चला आता एवढं सगळं माहिती आहे तर आपण थोडीशी आपली हेअरस्टाईलच चेंज करूयात, जास्त घट्ट केस पण बांधायला नको. आणि मग मी काल पण ही हेअरस्टाईल केलेली, तर काल पण मला असं डोक्याला पण रिलॅक्स वाटते, असं जास्त पॅक पॅक नाही वाटत आहे आणि असं ओझं असल्यासारखं पण नाही वाटत आहे. तर मग मी ही साधी सिम्पलसी हेअरस्टाईल केलेली आहे, तर ती कशी करते तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिल्यांदा ही जी बेसिक इन्फॉर्मेशन होती जी मला भेटली होती तर ती तुमच्यासाठी शेअर करायची होती. मग असं नाही की तुम्ही तो बन बांधूच नका, थोडा वेळ वगैरे कुठे बाहेर जाताना आपण पर्टिक्युलर एखादा ड्रेस वगैरे वेअर केलाय तर त्याच्यावरती ती जर का छान जात असेल तर तुम्ही ती थोडा वेळ करू शकता किंवा डेली करण्यापेक्षा एखादा दिवस आठवड्यातून सुद्धा करू शकता. तर असं त्याच्यामध्ये दिलेलं. तर मग डेलीच नको, आता उन्हाळ्यामध्ये कसं आपलं 24 तास तेच असतं, ॲटलिस्ट 12 तास तरी असतं दिवसभरात. रात्री झोपताना जरी आपण वेगळी हेअरस्टाईल केली किंवा तो बन काढला तरी पण दिवसभर तर असतंच, आणि तेच तेच डेली असल्यामुळे मग तो इश्यू होतो आणि तिथे आपला डॅन्ड्रफ पण होतो, म्हणजेच कोंडा पण होतो. तर असे त्याच्यामध्ये एक दोन रिझन दिलेले. तर मग त्याच्यामुळे मी हेअरस्टाईल चेंज केली. म्हणलं माहिती असून मग कशाला आपण रिस्क घ्यायची ना, तर मग त्याच्यामुळे मी हेअरस्टाईल चेंज केली. मग आता ही मी साधी सिम्पल करते, तर ही कशी करते आता ते तुम्हाला सांगते. तर मग चला तर आपण पाहूयात ती हेअरस्टाईल. तर एकदम साधी सिम्पल आहे, तर ती कशी येते. माझे हे थोडेसे फ्रंट फ्लेक्स आहेत, तर त्याच्यामुळे मग थोडंसं काय होतं इथून भांग पडतो, तुमचे नसतील तर तुमचे डायरेक्ट मग मागे होऊ शकतात आणि छान वाटतं तसं पण. असं काही नाही की ह्या हेअरस्टाईलसाठी आपल्याला कोमच यूज करावं लागेल, असं पण होऊ शकतं. तर तुम्ही पाहू शकता मी अशी लो पोनीटेल घालून घेते, पहिले लूज घालणार आहे मी, जास्त हे पण नाही घालणार.
आणि त्याच्यानंतर काय करायचं, लो पोनीटेल घातली ना, हा आपला जो हा हात आहे तर हा असा घ्यायचा आणि हे फक्त वरती करायचं आणि इथे वरती गेल्यावर हे फ्लिप करायचं आणि हे सगळे केस असे घ्यायचे. आणि हे जे आपले टीप ऑफ the hair असतात, जे खालचे खालचे केस असतात, जे आपले केसांचे टीप असतात, तर ते पण मग मी ह्या साईडने घेते. म्हणजे काय होतं, टीप पण झाकून जातात आपले, असेच खाली राहायला नको. आणि मग हे व्यवस्थित असं पकडून घ्यायचं. आणि जो मोठ्या साईजचा आपला क्लच असतो, तर माझ्याकडे आता सगळ्यात मोठी साईज हीच आहे, कारण की माझे केस जास्त मोठे नव्हते कधी, मला घ्यायची गरज नाही लागली. तर मग हा आपण इथे असे मिडलला लावून घ्यायचा. तर तुमचे केस मोठे असतील तर तुम्हाला हे एक दोन क्लिप्स करावे लागतील. आणि मग तुम्ही पाहू शकता अशी साधी सिंपल अशी माझी हेअरस्टाईल झालेली आहे. आणि ही एकदम कम्फर्टेबल वाटते, असं जास्त पॅक पण नाही वाटत आपल्या केसांना आणि काहीच नाही. आणि हे जे वरती राहतं तर ते तुम्ही असं ह्याला ट्विस्ट पण करू शकता. माझं होतं सिल्की केस असल्यामुळे काय होतं, कोणता पण हेअरस्टाईलचा इश्यूच येतो. तर मग चला, अशी साधी सिंपल हेअरस्टाईल आहे, हे तुम्ही पूर्ण मागे पण घेऊ शकता. हे माझे फ्लिक्स आहेत त्याच्यामुळे हे कधी कधी असे पुढे येतात, तर मग हे पण किंवा हे असं वन साईड जरी केलं कुठे जायला यायला तरी पण ही छान वाटते. तर मग मला ही आवडली हेअरस्टाईल. आणि याचबरोबर तुम्ही काय करू शकता, आपली जी लूज वेणी आहे ती पण घालून जर का मोठे केस असतील तर ती पण तुम्ही अशी वरती पण ट्विस्ट करून असं मध्ये क्लच लावू शकता. जास्त मोठे केस असेल तर हा थोडीशी लूज घालायची, म्हणजे कसं अचानक कुठे जर बाहेर जायचं असलं तर मग ते केसांचं टेक्स्चर चेंज व्हायला नको, त्याच्यामुळे मोस्टली काय करायचं, लूज घालायची घरी आल्यावर असल्यावरती. तर मग चला, ही साधी सिंपलशी इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर करायची होती जी मला भेटलेली, तर मग म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. कारण की काय होतं, आता उन्हाळ्यात आपण ह्या मोस्टली ह्या चुका करतच असतो. तर बऱ्याच जणांना ही माहिती असेल इन्फॉर्मेशन, बऱ्याच जणांना माहिती नसेल. ज्यांना माहिती असेल त्यांनी परत ऐका, ज्यांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी युजफुल होऊनच जाईल. आणि हे पण तुम्ही पण फॉलो करा, कारण की मी पण फॉलो करते कालपासून. आणि असं नाही का पूर्ण असं पॅक बांधून बांधून काय होतं, हे पूर्ण ताणलं जातं, मग डोक्यावर असं ओझं ओझं होतं. तर मग ते पण आता मला रिलॅक्स वाटते ही हेअरस्टाईल मी ट्राय केल्यापासून. आणि ठीक आहे, आता त्यांनी इन्फॉर्मेशन दिली होती म्हणल्यावरती काहीतरी खरं असेलच त्याच्यात. जे हे तर माहितीच होतं आपल्याला, पुढचे केस थोडेसे म्हणजे नाही का असं हे जे आपल्याला फोरहेड असतं तर हे मोठं व्हायला लागतं, कारण की केस जातात इथले, असं आपल्याला जाणून नाही येत, परंतु बऱ्याच जणांचं पाहिलेलं आहे. तर मग चला, अशी साधी सिंपल इन्फॉर्मेशन होती तर ती तुमच्यासोबत शेअर केली. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आता काय 6 वाजून गेलेले आहेत आणि संध्याकाळचं रुटीन चहा पाणी वगैरे झालेलं आहे, घर वगैरे झाडून झालेलं आहे. तर मग आता काय करायचं आहे, तर रात्रीचं डिनरची तयारी. तर डिनर काय, आजचा चंद्रोदय आहे 9:30, 9:30चा चंद्रोदय आहे आज, त्याच्यामुळे निवांतच करायचं आहे. तर मग paneer मसालाच करेन आणि विचार चालला आहे की नान करू का काय, तर पाहू मग आता यांना एकदा विचारून पाहते, कारण की यांना यायला लेट होईल आणि मग नान मग मला पुन्हा ते डबल डबल करायला लागेल. तर आणि ठेवून पण हे, कारण की ते गरम गरमच छान लागतात. तर पाहूयात आता कसं होतंय काय होतंय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच, नाही तर आपलं साधं सिंपल चपाती बनवेल आणि मग paneer मसाला बनवेल. पालक paneer बनवायचं होतं परंतु ते कॅन्सलच करते आता, कारण की क्रीम वगैरे काही नाही आहे घरामध्ये, मग ते सगळं आणायला जावं लागेल. त्यापेक्षा आपलं साधं सिंपल paneer मसाला करते. paneer मसाल्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेच. तर मग चला आता डायरेक्ट रात्रीच बोलेन तुमच्यासोबत काय बनवते जेवणामध्ये ते पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर मग ही इन्फॉर्मेशन कशी वाटली ते मला नक्कीच सांगा. So stay tune guys. तर मग नमस्कार सगळ्यांना. आता वाजले आहे 9:30 आणि हे आलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशी मी paneer मसाल्याची भाजी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशी paneer मसाल्याची भाजी केली आणि छान अशी तर्री आलेली आहे आणि मस्त असा थिकनेस पण छान झालेला आहे. तर मग चला आता हे भाजी वगैरे गरम करायला ठेवते. चपात्या झालेल्या आहेत आणि डाळ भात दुपारीच केलेला, दुपारी म्हणजे संध्याकाळी 4 वाजता श्रियांसाठी, तर तो आहे डाळ भात, ते पण सगळं गरम करते. तोपर्यंत हे फ्रेश होतील. तर पाहूयात आपण यांनी गावाकडून काय काय आणले. तर मग चला हॉलमध्ये पाहूयात, यांनी काढून ठेवले सगळं बॅगमध्ये. तर आपण पाहूयात की हे काय काय घेऊन आले ते. तर मग चला आता पाहूयात की यांनी काय काय आणलंय. तर पहिले हे काय आहे श्रेयांशच्या हातात? कोणी पाठवली आहे तुला?
आजी.
तर श्रेयांसाठी आजीने कॅडबरी पाठवली आणि माझ्यासाठी मम्माचं फेवरेट.
पपई. हे नाही, पपई.
हो.
तर बघा मम्माची दोस्त पपई.
काय आहे? एवढी पॅक करून आणले, खराब नाही झाली. Oh my God. ये छान येल्लो झाले. तर आता पाणी कमी असल्यामुळे छोटे छोटेच आलेत आणि शेवट शेवटचे राहिल्यामुळे. तर तुम्ही पाहू शकता इथे हे घेऊन आलेले आहेत पपई. तर 2 पपया आणलेल्या आहेत. याच्यामध्ये पण अजून एक आहे.
हा.
ही मोठी आहे छान. तर अशाच पॅक करून ठेवते, म्हणजे काय होतं लवकर पिवळ्या पडतात आणि छान पिकतात. नाहीतर अशाच वरती उघड्या ठेवल्या ना तर मग त्या लवकर पिकत नाही.
आजी कशा डोंगराचं कानाला
आणि सोबतच आहे तिथे शेवग्याच्या शेंगा. तर आपल्या घरामागचं जे झाड आहे तर त्याच्या आहेत ह्या शेवग्याच्या शेंगा. हा ना, आपल्याच झाडाच्या आहेत ना. आणि याच्यामध्ये हरभऱ्याच्या पानांची भाजी आहे सुकलेली आणि याच्यामध्ये आहे आपलं कैरीचं लोणचं. तर मग चला, आणि सोबतच इथे ज्वारी घेऊन आलेले आहेत हे. तर हे आपल्या शेतातलं दुसरं पीक म्हणता येईल. तर याच्यामध्ये आहे ज्वारी, भाकरी करून खायचे ना. काय?
मम्मा तुला जॉली उलटच नाही.
उचलतच नाहीये का?
ती लई मोठी आहे.
हे बघ, हे बघ, इकडे बघ.
काय? नाही उचलत.
उचलती. तू उचलून दाखव, चल आता.
अच्छा.
त्याला चपाती भाजी खावा लागते, कॅडबरी खाऊन नाही उचलत ती. मला ते कॅडबरी मी खाते म्हणजे मला नाही उचलणार, आणि तू चपाती भाजी खा म्हणजे तुला उचलल. दे कॅडबरी इकडं.
हे मग भाकरी नाही खायची.
नाही खायची का भाकरी? तर मग चला आता छान जेवण वगैरे करतो, देवाला नैवेद्य वगैरे दाखवतो आणि मग जेवण वगैरे करतो. आणि याच नोटवरती आजचा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करत आहे. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. Good night.